बोला मग, तुम्हाला काय बोलायचं होतं?
अ, हे बघा साहेब, मी तुम्हाला स्पष्टच सांगते, तुम्ही माझ्याशी लग्न करायला नकार द्या. मला तुमच्याशी लग्न नाही करायचंय.
का व, आमच्यात काय कमी आहे बाई?
कारण तुमच्या आणि माझ्या वयातलं अंतर हा तर एक मुद्दा आहेच, पण मला इतक्या लवकर लग्न नाही करायचंय. मला अजून माझं करिअर घडवायचंय.
दिला नकार दिला.
खरंच खरंच तुम्ही खोटं तर बोलत नाही आहात ना?
अहो, विश्वास दावा आमच्यावर.
तुमचे आभार कसे मानू हेच कळत नाहीयेत मला. Thank you, thank you so much. बरं, मी निघते आता.
हा सर्जेराव, आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे. कवा ठरवताय मग लग्नाची तारीख?
अहो काय सांगता काय दौलतराव? अहो लयच गोड बातमी दिली बरं. अहो लगेच ही लग्नाची बातमी कळवतो तुम्हाला आणि सांगतो तुम्हाला. बरं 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 ठेवतो फोन.
कुसुम, काय कुसुम, अगं बाहेर ये लवकर.
आले आले.
कुसुम,
काय हो, कशा काय एवढे वरडतासा?
अगं बातमी तशी आहे, आपली राधिक पसंत आहे दौलतरावासनी.
काय झालं? अहो सांगताय काय बाई, देवच पावला म्हणायचा.
आता लगेच लग्नाचा मुहूर्त काढू आणि उडून टाकू राधीचा बार. कारण
पण बाबा
आता पण नाही आणि बिन नाही.
पण बाबा ताई काय सांगते ते ऐकून तर घ्या.
काय तुझं सांग लवकर.
अहो बाबा, मला इतक्या लवकर लग्न नाही करायचंय आणि त्या माणसाबरोबर तर नाहीच नाही.
बाबा, तुम्ही ताईचं लग्न तिच्यापेक्षा एवढ्या मोठ्या माणसाबरोबर कसं काय लावून देऊ शकता?
तू जरा तुझं तोंड बंद ठेवशील का? बापाला अक्कल शिकवायला निघालायस. तुला लय कळतं का यातलं? अरे इथं घरात ही खायला पैक नाहीत, शिवाय दौलतराव आपलं कर्ज बी माफ करणार आहेत. मोठ्या घरी श्रीमंत राहील आपली राधी. कुसुम, ह्या दोघांनी बी समजूत काढ आणि राधेला लग्नासाठी तयार कर.
व्हय व्हय.
मी थोडं बाहेर जाऊन येतो.
अगं पोरी, आपल्या बापाची परिस्थिती समजून घे. आपले हात दगडाखाली हायत. श्रीमंता घरी घेशील जाशील तर तुझं कल्याण होईल, सुखी राहशील तू आणि आपलं कर्ज बी फेडून जाईल.
अगं आई, पण मला पण समजून घे ना, मला माझं करिअर करायचंय आणि एवढ्या मोठ्या माणसाबरोबर तुम्ही माझं लग्न कसं काय लावून देताय ग? तुमचं कर्ज फेडण्यासाठी तुम्ही माझा सौदा करताय. आई, मी काय कोणी वस्तू आहे का ग माझा सौदा करायला? आणि परिस्थिती वाईट आहे त्यात माझी काय चूक? अशी लाचारी काय कामाची आई?
बस, लय जीभ सरा सरा चालू लागली तुझी. गोडी गुलाबानी सांगितलं रागा रागा तरी तुझं आपलं तेच. आई बापाचं ऐकायचं नाही ठरवलंय का?
आई, अगं माझं ऐकून घे. मला ऍक्टिंग मध्ये करिअर करायचंय, हिरोईन व्हायचंय. मग बघ आपल्या सगळ्यांचं आयुष्य कसं बदलून जातंय ते.
एक सबूत बोलू नकोस. आपल्या घरात हे चालत नाही. लोक आजूबाजूचे लोक शेण घालतील आपल्या तोंडात.
आई, आपण लोकांचा विचार का करायचा ग? लोक तर चांगलं झालं तरी नाव ठेवतील आणि वाईट झालं तरी. आणि ही बाहेरची लोक येऊन काही त्यांच्या कमाईने आपल्याला पोसत नाहीत ग. उलट मला टीव्हीवर बघून नंतर स्वतःच माझं नाव लावून फिरतील, म्हणतील ही अभिनेत्री आमच्या शेजारी राहायची, आमची जवळची नातलग आहे वगैरे.
बस, आता एक सबूत बोलू नको. आम्ही जे म्हणतो ते तुला ऐकावंच लागल. तुला शपथ आहे माझी.
राणी सरकार, अहो राणी सरकार, जरा आमच्याकरता तुमच्या ती फक्कड आल्याची चहा घेऊन या.
तू राणी सरकार कुठं गेले?
राणी सरकारजी घरात नाही, मालकीनबाई कुठेतरी बाहेर गेले.
कशाला? तुला काही सांगून गेले काय?
खोली साफ करताना चिठ्ठी सापडली.
आण भाऊ, मी तुमचा निरोप घेतोय.
कोण तुम्ही?
अहो, आमच्या लेकीचं घर आहे हे.
काय पाहिजे तुम्हाला?
काल लगीन नाही झालं होय तिचं?
कोण आहे रे तिकडे? सर्जेराव, तुम्ही आणि या येडला इथं बरोबर आहे ना? आताच येणार. काय झालं काय नाही याचा अंदाजा घ्यायला.
अहो जावई बापू, जरा स्पष्ट सांगाल का काय झालं ते? अहो आमच्याकडून या आमच्या पोरीकडून काही चूक झाली का? अहो लहान आहे ते अजून, मोठ्या मनाने माफ करा तिला.
सर्जेराव, समद करून सरून सावपणाचा लईच जाग आणता येतो तुम्हासनी. हा, दोघं बापले की मिळून चांगली नाटकं केली बघा. एकाने म्हणायचं मारल्यासारखी कर आणि दुसऱ्याने म्हणायचं रडल्यासारखी.
दौलतराव, जरा स्पष्ट सांगाल का काय झालं ते?
हे घ्या तुमच्या मुलींनी लिहिलेली चिठ्ठी.
माफ करा साहेब, पण मी याआधीच तुम्हाला याची कल्पना दिली होती की मला तुमच्याशी लग्न करायचं नाही. अहो पण तुम्ही माझं ऐकलंच नाहीत. तुमच्या लेखी माझ्या विचारांना काहीच किंमत नव्हती का? अहो म्हणूनच म्हणूनच तुम्ही मला फसवून माझ्याशी लग्न केलं. कोणत्या अधिकाराने तुम्ही माझ्या आयुष्यासोबत खेळू पाहत होतात? पण आता नाही. आता मी मुक्त आहे, स्वतंत्र आहे आणि मुक्तीच्या दिशेने जात आहे. माझ्या आईबाबांना यातलं काहीच माहीत नाही हा, त्यामुळे त्यांना त्रास देऊ नका. मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते.
उन सारे झेलताना जी दिली छाया तुला, आसवे ऊन दिला पाऊस जो डोळ्यातला.
मी परीक्षेत पहिली आली. आता मला सायकल घेणार ना?
हो रे बाबा, घेऊ तुला सायकल.
मोचरे काटे हजारो सोसून पाया तळी, ज्या तुझ्या हाती दिल्या ताज्या फुलांच्या ओंजळी, त्या क्षणांचे कासे निर्माल्य व्हावे सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना, एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना, काय चुकले सांग ना.
मिरवल्या खोड्या तुझ्या अन दोष माथी घेतले. लावण्या माया तुला काळीज हाती घेतले. बोबड्या बोलात माझे मिसळले मी सूरही. कागदी नावेत बसून पार केले पूरही. त्या क्षणांना का किनारे ना मिळावे सांग ना.
तर प्रेक्षक हो, या वर्षीचा कलावती पुरस्कार जातोय एक नवीन नाव, एक नवोदित अभिनेत्री राधिका देशमुख यांना. राधिकाचं स्वागत. त्यांनी या पुरस्काराचा स्वीकार करावा असं मी त्यांना विनंती करतो.
आणि माझ्या या यशामागे माझ्या आई वडिलांचा हात आहे. आई बाबा तुम्ही.
इथे राधिकाच्या आईबाबांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मुलीच्या यशाबद्दल दोन शब्द बोलावेत. मनोगत.
नमस्कार. आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी काय चांगलं आणि काय वाईट हे प्रत्येक आईवडिलाला माहीत असतंच. पण असं असलं तरी आपण आपल्या लेकरांना विश्वासात घेऊन जर त्यांच्या स्वप्नांना बळ दिलं तर आपली मुलं कधीच चूक करणार नाहीत.
स्वतःच्या घरातून पाठिंबा न मिळाल्यामुळे आज आमच्या लेकीवर ही येळ आली, पण उद्या तुमच्या लेकरांवर ही येळ येऊ देऊ नका मायबाप.
एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. काय चुकले सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग.